आपण जसं एखाद्या घरामध्ये रूम घेतो तर घराची किंमत वाढत जाते. पहिल्यांदा मी असं पाहिलंय की इथे आल्यानंतर घराची किंमत नेहमी डिक्रीज होत गेली. जसं आम्ही भरलेले आम्हाला सगळं ESBTR सगळं करून आम्हाला रूम
ठरवायला पाहिजे होतं की इथे मागणी किती आहे आणि पुरवठा किती हवा. ते न करता, त्याचा सर्वे न करता नुसते उठसूट बिल्डिंगा बांधत गेले आणि आता त्यांचे घरं विकत नाहीत म्हणून अजून प्राइस कमी करतात.
28,000. आता तोच घरच्या किंमत न्यू सातारा बँकने केलाय 20,49,000. म्हणजे म्हाडा विकले आम्हाला जास्त पैशाने.
प्रत्येकाला वाटलं की इथे खरंच टॉवर्स, टोलेजंग इमारतीमध्ये राहण्याचं प्रत्येकाचं स्वप्न होतं. प्रत्येकाला वाटलं की आता टॉवरमध्ये आलो म्हणजे व्यवस्थित मिळेल राहायला, पण सुविधांच्या नावाने तर पूर्ण शंकोबाच होता.
अशी भरपूर घोर फसवणूक केलेली आहे. हे एका वाक्यात जर सांगायचं झालं तर जसं बेसिक काही ज्या सुखसुविधा असतात त्या आम्हाला काही मिळालेल्या नाही आहेत इकडे. आणि आमच्याकडून अवाच्या सव्वा मेंटेनन्स घेतला जात होता. काही असं बघितलं की पुढे दरवाजे तुटलेले आहेत, क्रॅक गेलेले आहेत, पाणी गळती होते, अशा रीतसर कंप्लेंट्स आम्ही आधीपासून देत आलो. त्यांचा लढा.
नमस्कार. आजचा मुद्दा हा पुन्हा एकदा म्हाडाचा मुद्दा आहे. गेल्या एक वर्षापूर्वी आपण एक बातमी कव्हर केली होती ज्यामध्ये म्हाडाची ढासळणारी परिस्थिती आपण पाहिली होती. वसई विरारमध्ये, खास करून विरार पश्चिमेला म्हाडाचा इतका मोठा प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये हजारो लाखो घरं जी आहेत ती आता रिकामी पडलेली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ही घरं रिकामी पडलेली आहेत. 2016ला जी लॉटरी निघाली होती त्यानंतर 5 ते 6 वर्षांपूर्वी लोक इथे राहायला आली आणि त्यानंतर 5 ते 6 वर्षामध्ये अगदी काही दिवसातच म्हाडाची परिस्थिती, त्याच्या घरांची परिस्थिती इतकी बिकट झाली, त्याच्यावर आपण बातमी देखील केली की लोकांचं इथे राहणं मुश्किल झालं. 20 लाख, 25 लाख, 30 लाख, 40 लाख देऊन देखील लोकांना इथे सुविधा मिळाल्या नाही. आणि आपण असं म्हणतो की वेळेनुसार जे एखाद्या जागेची किंमत ही वाढत जाते आणि तसंच म्हाडाची घरं. आपण जर पाहिलं तर विरार पश्चिमेचा म्हाडाचा प्रोजेक्ट हा कितीतरी एकरमध्ये पसरलेला आहे. प्रचंड मोठी प्रॉपर्टी आहे, पण तरी ती रिकामी आहे, ती कोणाला अलॉट केली जात नाहीये आणि वर्षानुवर्षे ही परिस्थिती अशीच सुरू आहे. परंतु आज पुन्हा एकदा म्हाडाच्या लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांना फसवण्यात आलेलं आहे आणि ते का ते आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. काय नेमका प्रॉब्लेम आहे? जेव्हा मागच्या वेळेस आपण ही बातमी केली होती तेव्हा घरांचा इश्यू होता, लिकेजेस होते, परिस्थिती खूप गंभीर होती. आता काय प्रॉब्लेम आहे?
मॅडम, एकतर पहिला तर तुमच्या thanks बोलतात, कारण मीडिया आहे हे हायलाईट केला म्हणून आम्हाला खूप सारे म्हणजे 100% आम्ही प्रॉब्लेम होतो. तुमच्या मीडियामध्ये आमच्या हे न्यूज वगैरे आला तर आमच्या कमीत कमी एक 70, 60, 70% प्रॉब्लेम कमी झाला. आता मोठा प्रश्न काय आला, आम्ही 2018ला घेतलेला आहे आणि कोणी 2016 19ला घेतलेला आहे आणि कोणी 2016ला घेतलेला लॉटरी. तेव्हा घरच्या किंमत होता 23,28,000. आता तोच घरच्या किंमत न्यू सातारा बँकने केलाय 20,49,000. म्हणजे म्हाडा विकले आम्हाला जास्त पैशाने आणि याने प्रायव्हेट मध्ये दिलंय तो कमी पैशाने.
म्हणजे लॉटरी लागून पण तुम्हाला?
लॉटरी लागून आमच्या म्हणजे हे प्राइस अगोदर 20,49,000 केलं असतात कमी, आतापर्यंत फ्लॅट सेल आउट झाला असतात. म्हणजे जागाचा भाव कमी नाही व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे, हे कमी होतात.
वाढायला पाहिजे.
म्हणजे इतिहासमध्ये म्हाडाने आम्हाला, मला वाटतं की 3000 लोकांनी फसवणूक केलंय. आणि हे प्राइस डिफरन्स आहे, हे किती 3 लाखचा प्राइस डिफरन्स आहे. आम्ही म्हाडाकडे रिक्वेस्ट करतात आणि फडणवीस साहेबकडे रिक्वेस्ट करतात, तुम्ही सपोर्ट करणार या विषयामध्ये गंभीराने. आमच्या प्राइस डिफरन्स आहे तो आम्हाला रिटर्न करू शकतात, कारण आमच्या मिडल क्लास आहे, आमच्या EMI वगैरे जातात. आतापर्यंत आम्ही इंटरेस्ट कमीत कमी 8-9 लाख इंटरेस्टच भरलेला आहे. आता तो 3 लाख आम्हाला डिफरन्स भेटला तर कमीत कमी आम्हाला इंटरेस्ट रेटमध्ये काहीतरी सपोर्ट होतात या आमच्या मंथ वगैरे कमी होऊ शकतात, या कोणी किचनच्या काही काम करायचं असलं आणि बेसिक अम्युनिटीज आम्हाला काय दिलं नाही.
थोडंफार हा कमी कमी होईल.
हा इकडे म्हाडाच्या घर फक्त आम्हाला एक दरवाजा आणि किचन विचन काही नाही, आणि तो पण इंडियन टॉयलेट दिले, इंग्लिश टॉयलेट पण नाही आहे.
सांगितलं होतं का तेव्हा देणार आहोत म्हणून?
नाही ना, काही नाही सांगितलं. म्हणजे एवढा म्हणजे आम्हाला हे सर्व करायचं. आता सिनियर सिटीजन आहेत, ते लोकांना इंग्लिश टॉयलेट लागतात, म्हणजे आम्ही स्वतःच्या पैसे खर्च करून इंग्लिश टॉयलेट बनवलंय. फक्त 2 BHK मध्ये इंग्लिश टॉयलेट दिलेलं आहे, बाकी कुठल्याही 1 BHK मध्ये 2016च्या पोझिशन, 2018च्या पोझिशन मध्ये काय दिले नाही. म्हणजे इकडे रहिवासी 3000 पोझिशन झाले. आणि आता इकडच्या आमच्या वोटिंग कार्ड विरारच्या कमीत कमी आम्ही 1800 लोक इकडे वोटिंग कार्ड पण बनवलेलं आहे विरारच्या. म्हणजे या वोटिंग मध्ये पण आमच्या काफी आम्ही प्रोत्साहन केलं आणि आम्हाला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस आम्हाला सपोर्ट करणार या गोष्टीमध्ये आणि सिरियस करून आम्हाला काही ना काही आम्हाला हेल्प करतील. आता मेंटेनन्स आमच्या अगोदर होता 2200 मेंटेनन्स, त्याच्यानंतर आमच्या मेंटेनन्स झाला 1450. म्हणजे राजन नाईक आप्पाने आम्हाला खूप हेल्प केलं त्यासाठी.
तुम्हाला विचारेन काका, जेव्हा एक वर्षापूर्वी ही सगळी परिस्थिती आपण पाहिलेली, घरांची खूप बिकट परिस्थिती होती, आता घरांची परिस्थिती काय आहे?
आता आम्ही टोटल लॉसमध्ये, विरारमध्ये आम्ही टोटल लॉसमध्ये. उलट आमची किंमत वाढली पाहिजे, ती कमी झालेली आहे आता. आम्ही 5 लाखात आमचा 2 BHK मध्ये नुकसान झालेलं आहे आणि 3500 मेंटेनन्स, तो आता आमचा 2400 झालेला आहे.
खूप लोक विचार करत होते घरं विकण्यासाठी पण. ओके.
म्हणजे आम्ही किती लॉस आहे आणि म्हाडाने आमची फसवणूक केलेली आहे टोटल.
आता काय मागणी आहे?
आता आमचं वाटतं की ते आमचं ते डिफरन्स आहे सातारा बँकला या लोकांनी कमी करून दिले की मी ते आमचा डिफरन्स त्या लोकांनी ॲडजस्ट करून द्यावा,
म्हणजे तुम्हाला पण कमी किंमत पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
कमी पाहिजे.
म्हणजे हो,
हो. आणि 2016ची आमची लॉटरी आहे, मग आम्ही एवढी वर्ष एवढे व्याज भरतोय, इंटरेस्ट भरतोय.
म्हणजे जवळपास आता 8 वर्ष झालेली आहेत, 8 वर्षामध्ये किंमत दुप्पट होते जागांची.
हो हो हो, दुप्पट होते ते आमची उलट कमी झालेली आहे आणखी. आता आम्ही विकणार आणि कोणाला विकायचं गरज असेल त्यांनी काय भावात विकायचं?
काय सांगाल आता तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
मी गेली आता 2-3 वर्ष इकडे राहतोय आणि सर्वप्रथम मला असं सांगावं असं वाटेल की म्हाडाने आमच्याशी भरपूर घोर फसवणूक केलेली आहे. हे एका वाक्यात जर सांगायचं झालं तर जसं बेसिक काही ज्या सुखसुविधा असतात त्या आम्हाला काही मिळालेल्या नाही आहेत इकडे. आणि आमच्याकडून अवाच्या सव्वा मेंटेनन्स घेतला जात होता, जे आता राजन नाईक वगैरे आप्पा यांनी आम्हाला भरपूर मदत करून तो भरपूर कमी प्रमाणात करून दिलेला आहे. त्याचप्रकारे जर दुसऱ्या प्रकारे आता म्हणायला झालं तर असं जसं किंमत आता किंमत ज्यासाठी आम्ही 28 लाख भरलेले आहेत तेच आता फ्लॅट 25 लाखाला विकले जातात, जेणेकरून आम्हाला असं वाटतं की 2 वर्षात आमची किंमत जी वाढली पाहिजे ती अजून 2 लाख कमी केलेली आहे यांनी. त्या प्रकारे असं होतं की अरे म्हणजे तुम्ही पूर्णपणे अशी घोर फसवणूक करत आहात. तर त्यासाठी आम्हाला असं वाटतं की त्याची किंमत कमी केली पाहिजे आणि जो काही डिफरन्स राहतोय तो आम्हाला परत करावा म्हाडाने. हे आमचं साधं साधं एकदम सिंपल म्हणणं आहे.
आज घरांची कंडिशन काय आहे? कारण असं आम्हाला कळलेलं आहे की खूप पैसा खर्च झालाय कंडिशन सुधारण्यासाठी.
सर, आता जसं साहेब म्हणाले की आपण खूप मध्यमवर्गीय आहोत, इकडचं सगळे रहिवासी हे सगळे मध्यमवर्गीय आहेत. तर सगळ्यांचं असं होतं की अरे म्हाडाचं घर, पण म्हाडाच्या घरात जेव्हा आम्ही आलो त्यावेळी असं बघितलं की पुढे दरवाजे तुटलेले आहेत, क्रॅक गेलेले आहेत, पाणी गळती होते, अशा रीतसर कंप्लेंट्स आम्ही आधीपासून देत आलो, त्यांचा लढा आधीपासून चाललेला आहे. पण त्यावरती काही असं म्हणजे म्हणतात की काही सोल्युशन निघालेलं नाहीये, काहीच होत नाहीये. मग आम्ही त्याच्यासाठी खूप लढा देऊन खूप काही गोष्टी आम्ही करून घेतलेल्या आहेत, पण जे काही करतोय ते आम्ही स्वखर्चाने करत चाललेलो आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही सपोर्ट नाही, पाठबळ नाही आहे. पण आम्ही जेवढं काही करता येईल तेवढं करून घेतोय म्हाडा करून.
अजून काही कोणाला बोलायचं आहे? तुम्ही कोण बोलू इच्छिता अजून? बोलाल नक्की. किती वर्ष राहता इथे?
मला आता 5 वर्ष झाले तिथे राहून. म्हाडाने 14, 16, 18, 21 आणि 22 असे 5 लॉटरी काढल्यात तरी म्हाडाच्या घरांना प्रतिसाद मिळत नाही. हे म्हाडाने आधी ठरवायला पाहिजे होतं की इथे मागणी किती आहे आणि पुरवठा किती हवा. ते न करता, त्याचा सर्वे न करता नुसते उठसूट बिल्डिंगा बांधत गेले आणि आता त्यांचे घरं विकत नाहीत म्हणून अजून प्राइस कमी करतात. आताही नाही विकले तर अजून कमी करतील. उद्या चालून काय आमचे घर काय फुकट जातील की काय? म्हणजे आतापर्यंत आम्ही जे पैसे भरलेत ते पैसे तर गेलेच आणि आता त्याच्यात व्याज भरून आज जवळजवळ प्रत्येक व्यक्तीचे 10-10 लाख रुपये इंटरेस्ट अमाऊंट गेलेली आहे आणि ती अमाऊंट कधी रिकवर होणार? म्हणजे घरांची वाढ तर होणारच नाही किमतींची, पण आता जर हे जर असं चालत राहिलं गणित तर म्हणजे जेवढे घरं घेणारे आहेत ओनर्स तर ते पूर्णपणे संपलेच जमा आहे.
तुम्हाला विरारची लोकॅलिटी बघून काय वाटलं होतं की अशी परिस्थिती असेल म्हाडाची इथे?
ह्याबद्दल माझं म्हणणं आहे, यांनी बांधकाम असे मोठे मोठे टावर्स उभे केले होते. प्रत्येकाला वाटलं की इथे खरंच टॉवर्स टोलेजंग इमारतीमध्ये राहण्याचं प्रत्येकाचं स्वप्न होतं. प्रत्येकाला वाटलं की आता टावरमध्ये आलो म्हणजे व्यवस्थित मिळेल राहायला, पण सुविधांच्या नावाने तर पूर्ण शंकोबाच होता. शंकोबा म्हणजे काय, त्याच्यात लिकेजेस, तुमचे सीपेजेस, सगळ्या गोष्टी त्यांनी आधीपासूनच मिळालेल्या आहेत. म्हणजे आम्हाला त्याची एक म्हणतो ना, ती आम्हाला एक भेट दिलेली होती म्हाडातर्फे. आणि आता आमचं म्हणणं आहे की बाबा जर ते जर न्यू सातारा बँकेने जर त्यांनी 3-4 लाख रुपये कमी करतायत, आम्हालाही तेवढे अमाऊंट वापस पाहिजे. ती सेटलमेंटही नको आणि काहीच नको, ती वापस हवी.
आता घरांची परिस्थिती काय? आता काही सुधारणा झाली आहे त्याच्यामध्ये?
सुधारणामध्ये म्हाडा आता जेव्हा जेव्हा आमचा आधीचा प्रतिसाद बघितला ना तर त्यावेळेस ते अजिबात प्रतिसाद देत नव्हते, पण आता जर आम्ही कंप्लेंट टाकली तर विदिन 7-8 दिवसात तो एक टॅट आहे त्यांचा, त्याच्यात ते कमी करत म्हणजे देत आहेत, ऍटलिस्ट येऊन बघतात किंवा ते जो आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात.
म्हणजे आता कुठेतरी त्याच्यामध्ये आहे, तर तुम्हाला काय वाटतं ही मागणी तुमची पूर्ण होईल?
आम्ही तर मागणी जोपर्यंत आहे तोपर्यंत शेवटपर्यंत लढा देत राहू. लढा करणं आमच्या हातात.
काका काय सांगू इच्छिता, किती वर्ष झाले आता इकडे?
नमस्कार, मी दिलीप सावंत. म्हाडामध्ये 2019ला आलो आहे. म्हाडामध्ये फ्लॅट आम्ही घेतलेला आहे. फ्लॅट घेतल्यापासून पहिला तर सुरुवातीला पाण्याची कमतरता होतीच, आता एक वर्ष झालं आहे पाणी तर इकडे चांगलं आहे, पण बाकी सर्व सुविधाचा अभाव आहे. जर म्हाडाने किंवा कोकण विभागाने पहिल्याच किमती जर का कमी ठेवल्या असत्या तर आज एकही रूम राहिला नसता. कोकण म्हाडाने किमती पहिल्यापासून कमी ठेवल्या असत्या तर आज एकही राहिलं नसतं. कुठल्या स्कीम लावायची गरज नव्हती किंवा आज शिर्के बिल्डरची माणसं गल्ली बोलात उभे राहतात, नाक्यावर उभे राहतात, त्यांना उभे राहायची गरज लागली नसती. कोकण म्हाडाने एवढा विचार करावा, ह्याच्या किमती सरसकट कमी कराव्या आणि तुमचे फ्लॅट सर्व विकले जावेत, हेच आमची इच्छा आहे.
किती वर्ष झाले राहत आहे?
मला 5 वर्ष झाली इकडे.
5 वर्षामध्ये कोणत्या अशा सुविधा आहेत ज्या तुम्हाला भेटल्याच नाही, सांगितल्या? आणि
5 वर्षामध्ये सुविधा आता सांगितल्यानंतर 15-20 दिवसांनी भेटतात. आता कुठल्याही पॅसेज लाईट गेल्या, आज सांगितल्यानंतर 15 दिवसांनी येतात. आता कॅनोपीच्या खाली पूर्ण अंधार असतो, ते लाईट आज जर कंप्लेंट केले तर 15-20 दिवसात भेटत येतच नाही. मग ते सांगतात तुम्ही जा म्हाडाला कंप्लेंट करा. आम्ही शिर्के च्या माणसांच्याकडे गेलो, तुम्ही म्हाडाला कंप्लेंट करा. मग इकडच्या शिर्केची माणसं काहीही आमचं ऐकून घेत नाहीत. म्हाडाला ऐका, म्हाडाला जाऊन सांगा, म्हाडाला लेटर द्या, पाणी येत नाही म्हाडाला लेटर द्या. 24 तास पाण्याच्या सुविधा आहे तरीसुद्धा 4-5 तास देतात, ते सुद्धा काही ना काही हे करतात, प्रेशर डाऊन असतो.
म्हाडामध्ये सुरक्षेचा एक खूप मोठा प्रॉब्लेम होता, म्हणजे सेफ्टीचा होता, काय सांगाल त्याबद्दल? ते झालंय.
नाही, आता सध्या सुरक्षा आणि सिक्युरिटीचे चांगले आहे. सिक्युरिटीबद्दल काय एवढे जास्त बोल फसवणूक आता हे सरकारी काम आहे, फसवणूक झाले की जाणून बुजून केले ते आपल्याला काय माहिती नाही.
पण आता जी फसवणूक झाली त्याबद्दल तुम्हाला प्रॉब्लेम आहे,
म्हाडामध्ये त्याला सांगितलं की लाईटमध्ये म्हणजे ते लोक टेंडर काढणार आणि तेव्हा आम्हाला लाईट भेटणार. म्हणजे किती महिन्याच्या प्रोसेस आहे. म्हणजे बघा, आम्ही 4-5 महिन्यापासून इकडे लाईटच्या कंप्लेंट करतात शिर्केला. शिर्के बोलतात ते आमच्या हातावर नाही आहे, म्हाडाला आहे. आणि म्हाडा काय म्हणतात, आम्ही टेंडर काढणार. म्हणजे आम्हाला कुठे ना इकडे जाऊ शकतात ना इकडे जाऊ शकतात. म्हणजे टेंडर काढणार कधी, पैसे देणार कधी, म्हणजे तोपर्यंत आम्ही अंधारात राहायचं, म्हणजे पॅसेज लाईटच्या. मग कन्व्हिनियंट नाही आहे.
म्हणजे कन्व्हिनियंट नाहीये.
बघा ना, खूप अंधार आहे. आम्ही स्वतःच्या पैसे टाकून इकडे आम्ही हॅलोजन लाईट वगैरे लावलेलं आहे. काय बोलायचं आता, कारण का प्रोसेस म्हणजे प्रोसेस काय, आता लाईट टाकला तर 6 महिना 8 महिन्यानंतर आपल्याला लाईट लागेल असं आहे. अजून एक मोठ्या गोष्ट आहे, चुकीचं काम म्हणजे वॉटर टँक आता बसवायचे. एक विंग मध्ये 186 फ्लॅट असतात. VMC प्रमाणे 450 लिटर्स पर फॅमिली आहे. तो हे आमच्या इकडे 7 टँकरचा हे केलेलं आहे, वरती 4 टँकर म्हणजे 1,10,000 लिटर आहे. तरी पण 1,10,000 VMC norms प्रमाणे तुम्ही 450 पर फॅमिली केलं ना, तरी पण आम्हाला 30 रूमच्या पाणी नाही भेटणार. म्हणजे यांच्या टाकी पण एकदम छोटा केलेला आहे.
पुढे जाऊन आम्हाला कशात 24 तास पाणी भेटू शकतात? तुमच्याकडे टाकीच्या कॅपॅसिटी नाही आहे, म्हणजे 11 टँकरच्या कॅपॅसिटी आहे आणि एक विंग मध्ये तुम्हाला पाहिजे 14 टँकरच्या कॅपॅसिटी.
टँकर अजून येत आहेत,
नाही, टँकर अजून येत नाही, मी एक्झाम्पल दिलंय, कॅपॅसिटी कमी दिलंय
अजून पाण्याचं कॅपॅसिटी तितकी नाहीये जितकी तुम्हाला पाहिजे.
पाहिजे.
पण असं म्हणतात की विरार वेस्टमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
आपले सॉल्व कसं झालं आता बघा, पोझिशन नाही झालं. आता एक विंग मध्ये 186 फ्लॅट आहे, आता आमच्या विंग मध्ये 75 लोक राहतात. आता हे 186 भरल्यानंतर आमच्या काय परिस्थिती होणार तो विचार करायचा आहे.
बरोबर,
म्हणजे एकमेकाला म्हणजे भांडण होणार, अरे बाबा पाणी नाही आहे कुठे आहे, आणि टाकीच्या कॅपॅसिटी नाही तर पाणी कुठे नाही होणार.
म्हणजे टाकी आधीपासूनच छोटी बांधण्यात आलेली आहे कॅपॅसिटीच्या हिशोबाने.
छोटी बांधल्या तर म्हणजे यांनी कॅल्क्युलेशन काय हिसाबाने केलं माहिती नाही. पर फॅमिलीला तुम्ही गव्हर्नमेंट नॉर्म्स मध्ये पण गेला तर तो बसत नाही, कमीत कमी 30 रूमच्या तुम्हाला पाणी भेटणार नाही. म्हणजे 186 मध्ये तुम्हाला 156 सिक्सचा फ्लॅट 30 रूमच्या पाणी नाही भेटणार, म्हणजे टाकीच्या कॅपॅसिटी बघून.
तर पाणी मिळणार आहे, 30 रूमचं नाही मिळणार आहे. ओके, तुम्ही सांगत होता प्रोसेस खूप स्लो आहे, काय सांगाल त्याबद्दल?
प्रोसेस तर खूप स्लोच आहे. नमस्कार, मी अक्षय आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या सोसायटीमध्ये राहतो. आम्हाला आवास योजनेमध्येच ही जी फ्लॅट्स आहेत ती 21,500ला भेटलेली आहे, 21,15,000ला. आणि आता ही लोक विकतात आपल्याला 20 लाख, 20.5 लाखामध्ये. तर त्याच्यात पण आम्हाला अजून काही त्यांनी दिलेलं नाही गायडन्स काय करायचं. मेंटेनन्समध्ये ब्रेकअप, मेंटेनन्समध्ये आमचं काय काय ती लोक डिडक्शन करतात तेही आम्हाला काही सांगितलेलं नाही आहे. परत आम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये काही पाहिजे असेल तर त्यांच्याकडे महिनाभर फॉलोअप घ्यायला लागतो.
ओके,
एवढी स्लो प्रोसेस आहे या लोकांची. त्याच्यासाठी आपण फाईट करतोय. तर अण्णांच्या आणि आपल्याला मयुरेश दादांच्या सपोर्टनी आता ती लोक आपल्याला हेल्प करतात थोडी थोडी करून.
मग आता न्यू सातारा बँकचा जो काही आता फॉल्ट समोर आलेला आहे, जागेसोबत किंमत जी आहे वेळेसोबत ती जागेची वाढली पाहिजे.
हां,
आता काय परिस्थिती आहे त्याची?
बरोबर आहे. तर ती उलट होते आमच्या ह्याच्यामध्ये, जी वाढायला पाहिजे ती कमी होत चालली आणि आमच्या व्हॅल्यू कमी होते फ्लॅटच्या. त्याच्यामुळे कोणाला जर रिसेल करायचं असेल फ्लॅट तर त्याच्यामध्ये पण सगळ्यांना प्रॉब्लेम येत आहेत. तर हे सगळे आम्ही फेस करतोय सध्या.
आता काय वाटतं, नवीन सरकार आलेलं आहे, काय वाटतं काही?
आम्ही त्याच्यासाठी पॉझिटिव्ह आहोत. आम्ही फॉलोअप घेतोय, आम्हाला सपोर्टही त्यांच्याकडून मिळतोय. लास्ट टाइम पण जेव्हा आमचं गव्हर्नमेंट होतं तेव्हाही त्यांनी आम्हाला सपोर्ट केलं होतं अपोजिशनमध्ये असताना. मयुरेश दादांनी, अण्णांनी जाऊन त्यांच्यासोबत आम्हाला जे इकडचे आता जे करंट MLA आहेत त्यांच्या सपोर्टनी आम्ही जाऊन MLA ह्याच्यामध्ये मंत्रालयामध्ये जाऊन आम्ही फाईट करून आमचं मेंटेनन्स कमी केलं.
करंट MLA आहेत राजन नाईक.
जे 2800चं 2100 केलं आहे, त्याचं पण आता 1419 झालेलं आहे, 1490 झालेलं आहे. ते पण अजून आम्ही हाफ करायचं ट्राय करतोय त्यासाठी.
महिला वर्गाला प्राधान्य असतं, काय सांगाल आज घराच्या बाबतीत फसवणूक झाली आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली आम्हाला 2018ची आमची लॉटरी आहे. आम्हाला पझेशन 2019ला भेटले. इथे भरपूर 3-4 नंबरमध्ये पण आहेत, त्यांना लॉटरी 2016ला होती, पझेशन त्यांना 2018ला भेटलंय. आम्हाला ॲक्च्युली आमच्या टायमाला घराची किंमत 2667 होती, 12 नंबर म्हाडा बोलिंज विरारच्या हिशोबाने. पण जर आपण जसं एखाद्या घरामध्ये रूम घेतो तर घराची किंमत वाढत जाते. पहिल्यांदा मी असं पाहिलंय की इथे आल्यानंतर घराची किंमत नेहमी डिक्रीज होत गेली. जसं आम्ही भरलेले आम्हाला सगळं ESBTR सगळं करून आम्हाला रूमची किंमत 32 पर्यंत गेलेली. पण आज आम्हाला आमच्याबरोबर असं झालंय की जे त्यांचे रूम विकले जात नाहीत म्हणून त्या लोकांनी आमच्यावरती एवढी फसवणूक केली. म्हणजे आम्हाला ॲक्च्युली आम्हाला पहिले मेंटेनन्स पहिले सांगितलेलं, 24 आवर्स पाणी सांगितलेलं. मेंटेनन्स ज्या हिशोबाने आमचे होते 2180 रुपीज, मुंबईमध्ये पण एवढे मेंटेनन्स नाही आहेत. आणि फक्त इथे त्या लोकांनी फक्त 4 ब्लॉक दिलेले आहेत, आतमध्ये काही फॅसिलिटी नाही, एम्युनिटी काही नाही आहे. आणि
आतापर्यंत तुम्ही स्वतःच्या खर्चाने काय काय केलंय?
आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने पहा, गार्डन पण आहे, ते गार्डनमध्ये पाण्याचं पण काही नाही आहे. आम्ही स्वतःहून खर्च करून आम्ही घरामध्ये सगळ्यात पहिले टाक्या लावलेल्या आहेत की ज्याच्यामुळे म्हणजे पाणी आम्हाला सुरुवातीला आलं तर आम्हाला 20-25 मिनिट्स पण पाणी येत नव्हतं सुरुवातीला. मग आता आम्ही नाही नाही बोलताना आम्ही मोर्चा काढलेत भरपूर मयुरेश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली, आणि त्यांच्या थ्रू आम्हाला असं झालं की आम्हाला पाणी ॲटलिस्ट आमच्याकडे जो टँकर नी पाणी येत होतं ते एक वर्ष होऊन गेलं की टँकर मुक्त विरारमध्येच फक्त म्हाडाच फक्त टँकर मुक्त विरारमध्ये घडलेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारेन, आता जी लोक घरं घेऊ इच्छित आहेत त्यांना काय सांगाल?
त्यांना तर ऍक्च्युली जे भेटेल ते त्यांना ऍक्च्युली खूप कमी ह्याच्यामध्येच भेटणार आहे. पण एवढं लक्ष ठेवा, आज जर आम्हाला रूम 2667 वरून 32 लॅक्सपर्यंत आम्हाला गेलेलं आहे, त्या लोकांना रूम म्हाडा 23 लॅक्सनी देते. मे बी त्यांच्यावर पण उद्या 2 वर्षांतर त्यांना पण ती रूम 15 लाखाला भेटणार आहे मे बी, कारण की इथे कोणी लक्ष देत नाहीये.
सेम प्रॉब्लेम फेस करावे लागतील.
फक्त आम्हीच जे रहिवाशी राहतोय आणि आम्हीच रहिवाशी सगळ्या लोकांबरोबर फाईट करतोय. नाही नाही बोलतात आपला स्वतःचा टायमिंग वेस्ट करून म्हाडामध्ये जाऊन, म्हणजे म्हाडावाले ते इथे येत नाहीत, शिर्केवाल्यांनी त्या लोकांनी इथे वॉचमॅन्स ठेवलेत, वॉचमॅन पण त्या लोकांनी आमच्या सिक्युरिटी गार्ड आमच्या सेफ्टीसाठी नाही ठेवलेत. त्या लोकांनी त्यांचे जे हाऊस होल्ड आहेत ना, जे वस्तू यूज नाही करू शकत, नॉन लिव्हिंग थिंगसाठी वस्तू त्यांच्या वस्तूसाठी ठेवलेत.
हा, त्यांचे हा
आमच्या इथे सेफ्टीसाठी काही नाही आहे.
अगदी,
आणि राहिलं बाकीचं की म्हणजे आता आम्हाला आमच्यावरती असा अन्याय होत आहे की आम्हाला रूम तुम्ही लोकांनी दिली 2667च्या हिशोबाने, आणि आज तुम्ही 30 म्हणजे आम्हाला 32 पर्यंत गेली आणि 30 रूम तुम्ही लोकांनी आज 23 लॅक्समध्ये सगळं देत आहेत आणि वरती शिरकेलवाले अजून कमी करून देत आहेत. मग आमच्यासाठी हे खूप मोठं चिटिंग आहे, फ्रॉड आहे. तर तुम्हाला जर करायचं तर इक्वली नाही, सर्वांबरोबर करा,
आणि तुमचे पैसे परत मिळाले पाहिजे.
परत भेटले पाहिजेत.
धन्यवाद मॅडम. इमॅजिन करा तुम्ही 30 लाख 40 लाख इतकी अमाऊंट टाकत आहात आणि 40 लाख टाकून देखील तुम्हाला काय मिळतंय तर फक्त 4 भिंती बांधलेलं एक छोटासा घर ज्याला तुम्ही खूप डेव्हलप करता आणि वरून 10 ते 15 लाख या लोकांनी स्वतःच्या घरामध्ये आपल्या परिसराच्या अवतीभोवती खर्च केलेले आहेत. आज आपण 5 लाख जरी टाकले तरी आपल्याला अशी इच्छा असते की चांगल्या अम्युनिटीज आणि चांगल्या फॅसिलिटीज मिळाव्यात, परंतु ह्या भव्य दिव्य इमारतींमध्ये किती खोकले आणि किती नाजूक घरं आहेत हे आपण ऐकलं लोकांकडून. एक वर्षापूर्वी जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये फक्त टँकर मुक्त सोडलं तर अजून काहीच बदललेलं नाहीये आणि या लोकांची अजूनही तक्रार आहे. आणि आता तर चक्क शिर्केनी कशा प्रकारे पैसे घेऊन या नागरिकांची फसवणूक शिर्के म्हाडानी कशा प्रकारे पैसे घेऊन या नागरिकांची फसवणूक केली आहे हे देखील आपण पाहिलं. आणि शिर्के या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे ठेकेदार आहेत म्हाडा कंपनीचे, त्यांची मनमानी कारभार अद्यापही सुरू आहे. येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल की नुकतंच स्थापित झालेलं प्रशासन त्यांचं ऐकून घेतं का, नवीन सरकार या नागरिकांच्या मदतीसाठी धावतं का आणि येणाऱ्या काळात यांच्या परिस्थितीमध्ये काय बदल घडतो. धन्यवाद.